अध्यक्ष महोदय, याच्या आधी जिल्हा परिषद नाही तर गव्हर्नमेंटच्या ज्या शाळा होत्या त्या शाळेमध्ये जर आपल्याला गणवेश द्यायचा असेल तर आपण राज्य सरकारकडनं त्या त्या शाळेला तिथं असणारी जी समितीला पर विद्यार्थी आपण पैसे पाठवत होतो आणि मग तिथे असणारे पालक एकत्रित येऊन शिक्षक आणि सर्व मिळून एखाद्या दुकानदाराकडनं नाहीतर एखाद्या बचत गटाकडनं त्या मुलाच्या नाहीतर मुलीच्या साईज प्रमाणे कपडे तिथं शिवून घेतले जात होते.
साहेब येत आहेत.
त्याच्यामध्ये काही थोडा पैसा कमी पडला तर मग ते स्वतः त्याच्यामध्ये टाकायचे आणि चांगल्या क्वालिटीचे कपडे तिथं शिवून घेतले जात होते. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ते वेळेवर कपडे मिळत होते. अध्यक्ष महोदय, म्हणजे शाळेच्या पहिल्या दिवशी तिथं गणवेश त्या मुला मुलींना तिथं मिळत होता. मंत्री महोदय आणि सरकारला काही प्रश्न मला त्या ठिकाणी विचारायचे. जी काय गणवेश शिवण्याची नाही तर गणवेश देण्याची जी प्रथा आतापर्यंत चालू होती त्याच्यामध्ये कुठलीही कंप्लेंट नसायची, ती अचानकपणे बदलायचं कारण काय? एका मोठ्या कंपनीला तुम्ही तिथं कॉन्ट्रॅक्ट दिला, तो मोठ्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देण्यापेक्षा जी प्रथा चालू आहे ती जर आपण चालू ठेवली असती, नाहीतर दुसरा पर्याय म्हणून जर आपण या कॉन्ट्रॅक्टला छोट्या छोट्या कॉन्ट्रॅक्टमध्ये जर विभाजन करून दिलं असतं तर कदाचित जे कपडे नाही तर जो गणवेश वेळेवर मिळायला पाहिजे होता तो आतापर्यंत मिळाला सुद्धा असता. अध्यक्ष महोदय, ही जी कंपनी आहे आणि हे जे टेंडर दिलं गेलं, टेंडर डॉक्युमेंटमध्ये असं लिहिण्यात आलं होतं, the bidder must be an original manufacturer. अध्यक्ष महोदय, या कंपनीबद्दल थोडंसं माहिती घेतल्यानंतर असं कळालं ही जी कंपनी ज्याला एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट पहिल्यांदा दिलं गेलं, ही कंपनी एक कांचन इंडिया लिमिटेड मध्य प्रदेश या कंपनीची सेलर एजंट आहे. तर माझा प्रश्न अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना असा आहे, ही एजंट कंपनी आहे का ही मॅन्युफॅक्चरर आहे? जर मॅन्युफॅक्चरर असेल तर मॅन्युफॅक्चरिंग युनिट कुठं आहे? आणि हे जे कापड मॅन्युफॅक्चर केलं गेलं ते महाराष्ट्रामध्ये केलं गेलं का मध्य प्रदेशमध्ये केलं गेलं का उत्तर प्रदेशमध्ये केलं गेलं? दुसरा प्रश्न याच्यामध्ये आहे, मुलांच्या शर्टसाठी पॉलिएस्टर विस्कॉसचा कपडा वापरला जाणार आहे आणि पॅन्टसाठी कॉटन, आणि मुलींसाठी शर्ट आणि स्कर्ट याच्यामध्ये पॉलिएस्टर विस्कॉस मटेरियल आहे, ते अनकम्फर्टेबल असतं, त्याच्यामध्ये गरम होतं. मग कॉटन हे का वापरलं गेलं नाही आणि हे नवीन मटेरियल का आता इथं सरकारच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय दिलं जातंय, असा माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, याच्याबरोबरच अजून एक प्रश्न जो महत्वपूर्ण आहे तो म्हणजे हे जे कपडे आतापर्यंत पोचायला पाहिजे होते ते कधीपर्यंत विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतील हे कुठेतरी आम्हाला सांगावं. अध्यक्ष महोदय, या पुऱ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये काहीतरी चुकीचं घडलंय असं आमचं मत आहे. सामान्य कुटुंबातल्या मुला मुलींच्या गणवेशामध्ये सुद्धा सरकारकडनं काही काळंबेरं झालं काय असा आमचा प्रश्न आहे. त्यामुळे मंत्री महोदयांनी याच्यावर कुठेतरी स्पष्टपणे उत्तर द्यावं आणि मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे कुठं आणि जे काही प्रश्न मी त्या ठिकाणी विचारले त्याचं उत्तर हे गोलगोल न देता स्पष्टपणे द्यावे.